5 डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिवस साजरा केला जातो आणि हा दिवस साजरा करण्यामागचं कारण म्हणजे जगामध्ये आणि खास करून आपल्या भारतामध्ये जवळपास 30 ते 40% ज्या जमिनी आहेत ना, त्या मेलेल्या आहेत. आता जमीन मरणं म्हणजे काय, तर त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासणं. दुसरी गोष्ट, त्या जमिनीमध्ये एखादं जे पीक आहे ना, हे पीक वरून खत दिल्याशिवाय न वाढणं. आणि तिसरी गोष्ट, जमिनीमधला सेंद्रिय कर्ब पुरेपूर कमी होणं. आता एक लक्षात घ्या की आज अडचण काय आहे की जगामध्ये आणि भारतामध्ये गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वजण दावा करतात की आमचं यक्स औषध वापरल्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढतो. मी माझ्या मायमाती पुस्तकात हे लिहिलेलं आहे की मातीमधील 5 पांडव आहेत आणि सेंद्रिय कर्ब म्हणजे भीम आहे. आणि हा भीम वाढवण्यासाठी आपल्याला 3 गोष्टी करणं फार गरजेचं आहे. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीवर आच्छादन असणं फार गरजेचं आहे. कारण की आपला खास करून मराठवाडा.